महिलांवरचे अत्याचार महाराष्ट्रामध्ये वाढतायत हे धक्कादायक आहे. म्हणजे एकविसाव्या शतकात एकीकडे आर्टिफिशियल इंटेलिजन्सची चर्चा आपण करतोय आणि एकीकडे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा एवढा सायन्स पुढे गेलेला असताना आजही महाराष्ट्रामध्ये, आणि आश्चर्य असं वाटतं की तुमच्या माझ्या पुण्यामध्ये, आपल्या मुळशीमध्ये आजही हुंडाबळी येत होत आहेत, हे खूप धक्कादायक आहे आणि हे आपलं एक समाज म्हणून अपयश आहे. आणि मी स्वतः ठरवलंय की पुढच्या वर्षभरात हुंड्याच्या विरोधात एक मोठा जागर करण्याचा निर्णय मी स्वतः घेतलेला आहे. राजकारण होत राहील, पण जर या राज्यातली लेक ही सुरक्षित नसेल आणि तिला तिचे अधिकार दिलेच पाहिजेत, आणि जर कोणी हुंडा मागत असेल म्हणजे द्यायचा पण नाही आणि घ्यायचा पण नाही, हा नियम कायदा या देशात असेल आणि त्याला कोणीतरी केराची टोपली दाखवत असेल तर त्याच्या विरोधात ताकदीने लढणं गरजेचं आहे. आणि मुलींनी उभं राहिलं पाहिजे आणि मुलांनीही उभं राहिलं पाहिजे. त्या मुलांनीही हा जागर केला पाहिजे की हो, आम्ही लग्न करताना हुंडा घेणार नाही.